आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. भगवान सोनवणे यांचे जामनेरमध्ये आमरण उपोषण. अतिक्रमित जमिनी नावावर करा अन्यथा तीव्र आंदोलन करेल. आरपीआय जिल्हाध्यक्ष भगवान सोनवणे यांचे जामनेर येथे आमरण उपोषण सुरू असून आज भगवान सोनवणे यांच्या आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आमरण उपोषण हे जामनेर तालुक्यातील अतिक्रमित जमिनी जे शेतकरी तीस वर्षापासून कसत आहे त्या जमिनी त्यांच्या नावावर करा ही मागणी घेऊन भगवान सोनवणे भगवान सोनवणे यांच्यासह शेतकरी जामनेर तालुक्यातील शेतकरी जामनेर तहसील समोर आमरण उपोषणास बसले आहे. या उपोषणाला जामनेर पोलीस निरीक्षक कासार साहेब यांनी भेट दिली. हम्म. आमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे भाऊ, काय सांगाल, प्रशासन आपल्यापर्यंत पोहोचले का?
हां, हो, प्रशासन आमच्यापर्यंत पोहोचले. कालच तहसीलदार साहेब येऊन गेले. आताच काही वेळा पाच मिनिट पाच मिनिटाच्या अगोदर या पोलीस स्टेशनचे पी आय कासार साहेब या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी आम्हाला विनंती केली, पण त्यांना सांगितलं आम्ही की जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठत नाही.
आपल्या मागण्या काय काय हो?
आमची मागणी फक्त एकच आहे की मुख्यमंत्री महाशयांनी जे आदेश कलेक्टर साहेबांना दिले की ज्या गायरान जमिनी आहेत आणि जे भूमिहीन दलित आदिवासी इतर कोणीही असो ते कसत आहेत त्यांच्या नावावर करून देण्यात यावं. आणि आज या लोकांचा हा लढा जो आहे तो तीस वर्षापासून चालू आहे आणि अजूनपर्यंत आम्हाला यश मिळालं नाही. त्यासाठी मग आम्ही जामनेर ते जळगाव पायी मोर्चा काढला. आझाद मैदानावर आम्ही पाच सहा दिवस उपोषणाला बसलो आणि रस्ता रोको आणि त्याच्यानंतर लाक्षणिक आंदोलनं बिंदोलनं भरपूरच निघालेले आहेत. परंतु आता मुख्यमंत्री साहेबांनी जो आदेश काढला आहे त्या आदेशांचं पालन लवकरात लवकर या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी केलं पाहिजे आणि या दलित भूमिहीन जे लोक आहेत त्यांच्या पदरामध्ये हे जमीन त्यांना देण्यात पाड टाकलं पाहिजे. कारण उद्देश एकच आहे की या ठिकाणी जर दुष्काळ पडला सर्वांना त्या दुष्काळाचं मोबदला दिला जातो, परंतु या बिचाऱ्यांच्या पदरात काहीच पडत नाही. एक रुपयासुद्धा यांना मोबदला दिला जात नाहीत. आणि विविध योजना आहेत, विहिरींच्या योजना आहेत, पाईपलाईनच्या आहेत, ठिबकच्या आहेत, इतर सर्व योजनांपासून हे लोक वंचित राहतात. म्हणून आमची शासनाला प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आमची ही मागणी मंजूर करण्यात यावी.
बरं, तहसीलदार साहेबांचा काही
तहसीलदार साहेब येऊन गेले, त्यांनी पण सांगितलं ठीक आहे, मी त्या त्यांना मुख्यमंत्री साहेबांची जी क्लिप होती त्यांना पाठवली.
हम्म, हम्म.
ते म्हणे मी याच्यावर अभ्यास करतो आणि सकाळी तुम्हाला बोलतो.
म्हणजे आता तुमचं कंटिन्यू राहणारच आहे उपोषण.
हो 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 कंटिन्यू.
बोला.
तीस तीस सकाळी तीस वर्ष आंदोलन चालू आहे.
हं. हं.
काही आंदोलन कोणी सहभाग घेत नाही आहे, काही प्रशासन काही त्यामध्ये सहभाग घेत नाही आहे. हां, आणि जे आपले समजा जे शासकीय रोज योजना आहे ते आपले लोक आपल्या आपल्या पोचता नाही आहे दलित लो दलित लोकांपर्यंत. हां, आणि हे लोकांचं म आता गाड्या आम्ही उपोषणाला बसलो आहे, या लोकांनी आमचा न्याय घ्यावा, हे आमची प्रशासनाला विनंती आहे.
हं. बरं.
हां, धन्यवाद भाऊ.
कासली लक्ष्मण युवराज सुरवाडे.
काय नाव आपलं? कुठून आले आपण?
ज कासली.
हं.
जवळजवळ तीस चाळीस वर्षापासून ह्या अतिक्रमण जमिनी आम्ही करून खात आहोत, परंतु अद्याप आमच्या शासनाने आमच्या जमिनी आमच्या नावावर केलेल्या नाही, त्यामुळे आम्ही या उपोषणात बसत आहोत.
कलादिगर प्रकाश उमा मेळे, प्रकाश उमा मेळे, राणा मुख मय कलादिगर.
थांबा एक मिनिट भाऊ.
मी ना शहात्तर सत्याहत्तरपासून मी जमीन माहितो आहे, तरी माझी जमीन नावची नाही झाली आहे. मी तहसीलदाराकडे गेलो, तहसीलदार साहेबाला सुद्धा भेटलो की साहेब तुम्हाला जे लागत असेल तर माझे पैसे घ्या, हजार दोन दोन हजार रुपये मग माझे नावचे साठोपाय करून द्या. तर तहसील साहेबांनी नाही नाही घेतला. शेवटी मी आहे ना याचा जे असतात ते, तर त्यांनी काय बोलले, अरे मी तर तुम- मी तुझे पैसे जा काय पण पाच हजार काय माझं मौलं का मी असे जपाडून ठेवीन, माझ्या पाठावर मी घरी बसू.
दुष्काळग्रस्ताचे तलाठी बोलले का?
हां, तलाठी बोलायला ते.
हं.
तर म्हणजे मी गुपचीप बसलो. तरी यांना जे मी जमीन अजून बी यांना आत्तापर्यंत मी शहात्तर सत्यापर्यंत मी जमीन वाहून खातो आहे, तरी आणि माझा एक शेजारी माणूस आहे, ते ज्याचे यांना ज्या रस्त्याच्या नावचा नसून मी त्या रस्त्यानं वाहून राहतो आहे, तो मला मारची धमकी देतो आहे, मी तोडीन तुला मारील.
हं, हं. हं, हं.
हो, हे मी शेवटी मी काय केलं, जमीन आहे ना मी पेरून सनी पडी पोट गेली, पण मी वाहून खाल्ली नाही.
हं. हं.
माझा माल अजून उभा आहे.
बरं.
याच्याने शासनाने काळजी घ्यावं आणि माझी नम्र विनंती आहे.
हं, हं. ठीक. कुठून आले आपण?
हा, कासली.
कुठून आले? कासले. काय नाव?
मंगलाबाई सीताराम शिंदे.
बरं, आज जे आमरण उपोषण अ, भगवान सोनवणे हे करताय त्याविषयी आपल्याला काय मालूमात आहे?
हा, आम्हाला पाहिजे भाऊ पुढे आमचा, म्हणून आम्ही आहे ठिकाणावर बसेल. आम्हाला जमीन पाहिजे. इथले हा आमची वय झाली तरी बी आमची जमीन नावची होत नाही.
बरं.
तर आता आमचे पोरं तरी खाती नाही, त्याले तरी जगू द्या, असं आमचं सांगणं आहे.
तुम्ही किती वर्षापासून जमीन करताय?
तीस वर्ष झाली.
तीस वर्षापासून.
हा, आजपर्यंत नाव नाही.
आजपर्यंत तुमच्या नावावर लागलेली नाही,
मुंबई जाऊन आलो, औरंगाबाद जाऊन आलो, जटींसाठी जाऊन आलो आम्ही.
कोणी न्याय घेत नाही
कोणी न्याय घेत नाही आमचा, न्याय कोणा घेतला नाही अजून बी. भाऊ आहे म्हणून आम्ही जमीन खातोय.
आणि आज तुमच्यासाठी भगवान सोनवणे आमरण उपोषण करताय.
हा, आमच्यासाठी.
लोक हे आम्हाला ते गायरान जमीन नावावर करून पाहिजे.
गायरान जमीन तुम्ही पेरतात का?
हा, कासलीला.
कोणत्या गावाला? कासलीला.
हा, ते आम्हाला नावावर दोन दोन अडीच अडीच एकर आहे.
हां, किती एकर आहे?
ते आम्हाला पाहिजे नावावर. आम्ही भूमीन लोक आहे, आम्हाला काहीच भेटत नाही, योजना मिळत नाही, काहीच मिळत नाही.
हं.
सगळ्या सगळ्यांना मिळतं पण आम्हाला मिळत नाही काहीच. आम्ही भूमिहीनच लोक राहून जाऊ मागे. आम्हाला ते जमीन नावावर करून पाहिजे म्हणजे पाहिजे.
ठीक.
इंडियाचा दलित अ, भूमिहीनांना जमिनी, भूमिहीनांना जमिनी असं कसं देत नाही?